नमस्कार, मी प्राजक्ता तांडेल. बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. राज्यात एकामागोमाग एक परीक्षा घोटाळे उघड होत असताना आता अजून एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. भूमी अभिलेख परीक्षांचं टेंडर देखील GA Software कंपनीला देण्यात आल्याचं उघड झालंय. येत्या तेवीस जानेवारीला होणाऱ्या भूमी अभिलेख परीक्षेचं काम याच घोटाळेबाज GA Software कंपनीला देण्यात आलंय. तर याची पाळंमुळं थेट मंत्रालयात असल्याचा आरोप होतोय. तर या परीक्षेच्या घोटाळ्यावरून विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी सरकारवर टीका केली आहे.
GA Software सोबतच हा सगळा घोटाळा फिरताना दिसतोय. म्हणजे एक एक महाभयंकर गोष्टी आहेत. ज्या वेळेला देशमुख यांच्याकडे GA सॉफ्टवेअरच्या धाड पडली तेव्हा त्यांच्याकडे ज्या लिंक सापडल्या त्या सगळ्या परीक्षेशी संबंधित GA Software कंपनी आहे, जिचा सूत्रधार देशमुख त्या ठिकाणी आहे आणि सुपे नावाचा अधिकारी आणि इतर अधिकाऱ्यांशी संगनमत करत हा महाघोटाळा त्या ठिकाणी झालेला आहे.
दरम्यान महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद अध्यक्ष तुकाराम सुपे यांचा अर्थपूर्ण आशीर्वाद या G A software technology private limited कंपनीला असल्याचं उघड झालंय. या कंपनीला काम देण्यासाठी ब्लॅकलिस्टमधून तातडीनं काढण्याचे आदेश तुकाराम सुपेनं दिले होते. मात्र सुपे फक्त मोहरा असून त्याचा बोलविता धनी मंत्रालयात असल्याचा आरोप विरोधकांनी केलाय.
GA सॉफ्टवेअरचा जो देशमुख आहे हा कोणाशी संबंधित आहे याची माहिती घेण्याची आवश्यकता आहे. राज्य सरकारने हा देशमुख कोण, माझ्या माहितीप्रमाणे वर्ध्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी करण्यास इच्छुक असलेला असा हा देशमुख मला माझ्या माहितीत आहे. नाही, आता जेव्हा यांची सखोल चौकशी होईल त्यावेळेला मला वाटतं फार मोठ्या नेत्यांपर्यंत, मंत्रालयापर्यंत याची पाळंमुळं निश्चित जातील.
आणि आता पाहूयात त्या दोन कंपन्यांचं वास्तव ज्यांना महाराष्ट्र सरकारचा विशेष आशीर्वाद आहे. अनेक गोंधळ घातले तरी त्यांनाच परीक्षा नियंत्रणाचं काम दिलं जात आहे. पहा काय आहे हे वास्तव. काळ्या यादीतलं कंपनी कंपनीचं नाव आहे मेसर्स न्यास कम्युनिकेशन प्रायव्हेट लिमिटेड. आरोग्य विभागात भरती प्रक्रियेतली ही परीक्षा होती. देशातील अनेक राज्यात ब्लॅक लिस्टेड कंपन्या आहेत. तर परीक्षा केंद्र देशातील अनेक राज्यात या कंपनीकडून देण्यात आलं होतं आणि हजारो परीक्षार्थींचे हॉल तिकीट देखील डबल देण्यात आले होते. पिनकोड चुकवल्यानं मोठा सावळा गोंधळ पुन्हा एकदा समोर आलाय. अखेर परीक्षा रद्द करण्याची नामुष्की ओढावण्यात आली होती.
नेमकं GA Software टेक्नॉलॉजी कंपनीनं काय केलं त्यावर आता ग्राफिक्सच्या माध्यमातून नजर टाकूयात. ठेके कंपनी GA Software टेक्नॉलॉजी ही कंपनी या कंपनीला देण्यात आलं होतं आणि त्यानंतर ठेकेदार आणि अधिकाऱ्यांचं संगनमत उघड झालंय. तर करोडोंची बेनामी आर्थिक उलाढाल यामध्ये सापडलेली आहे. अखेर पेपर रद्द करण्याची नामुष्की ओढावण्यात आली. तर टीईटी शिक्षक भरती प्रकरणात देखील असाच गोंधळ समोर आला. GA Software टेक्नॉलॉजी कंपनीकडेच हे कंत्राट देण्यात आलं होतं. म्हाडा प्रकरण तपासात टीईटी प्रकरण सापडलं आणि माजी संचालकांसह अनेक सरकारी अधिकारी यामध्ये अटक झालेले आहेत. तपासात अनेक धक्कादायक घोटाळे समोर आले आणि अखेर यामध्ये देखील परीक्षा पुन्हा रद्द करण्याची नामुष्की ओढावली.